अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शा मराठी शाळा घुसरवाडी या शाळेच्या नवीन वर्गखोलीचे उद्घाटन सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव इंगळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सुभाषराव घावट गुरुजी, सुनील पाटील, बाबाराव घावट, किशोर घावट, छत्रपती घावट, विश्वासराव काकडे यांच्यासह शाळेचे सर्व विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी स्वप्नाली कुलट मुख्याध्यापिका यांनी आपले मनोगत व्यक्त करताना समस्त ग्रामस्थ, पालक व शाळेतील शिक्षकांचे भरभरून कौतुक केले. तसेच शाळेला नवीन खोली दिल्याबद्दल शंकरराव इंगळे यांचे आभार मानले. या शाळेच्या नवीन वर्गखोलीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता कोलटेके यांनी केले, तर उपस्थितांचे आभार मुख्याध्यापिका कुमारी स्वप्नाली कुलट मॅडम यांनी मानले. M C N news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी.
सरजी, आज आपल्या घुसरवाडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वर्गखोलीचे उद्घाटन आपल्या आपण केले, त्याबद्दल मी व गावकरी मंडळीच्या तुमचं आभारी आहोत. तसेच आपण या जिल्हा परिषद सर्कलचे, आपण घुसर सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य आहात व सर्व आपल्या जे शाळेचा परिसर, जे शाळा येतात आपल्या अंडरमध्ये आहेत, आज आज रोजी घुसरवाडी येथील उद्घाटन केलं, उद्घाटनाप्रसंगी हजर झाले. आपण या शाळेसाठी अजून काय करू शकता शंकरराव?
मी जिल्हा परिषद सदस्य झाल्याबरोबर ग्रामीण भागातील समस्यांची जाणीव करून घेऊन ग्रामीण भागामध्ये शिक्षण हे महत्त्वाचं आहे, आरोग्य महत्त्वाचं आहे, पाणी महत्त्वाचं आहे, ह्या बाबी लक्षात ठेवून सर्वात प्रथम मी माझ्या सर्कलमध्ये नवीन शाळा वर्गखोल्या बनवून त्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण कसं दर्जा मिळेल हा विचार ठेवून माझ्या मतदारसंघामध्ये आपातापा, आपोती, खोबरखेड आणि घुसरवाडी या चार गावामध्ये नवीन वर्गखोल्या बांधून दिल्या. तसेच आरोग्यासाठी आपातापा पी एच सी जे आहे त्या पी एच सीमध्ये अत्यंत दयनीय अवस्था आली होती की त्या ठिकाणी वॉल कंपाऊंड नाही, डॉक्टर लोकांना क्वार्टर्स नाही आहेत. त्यांच्या समस्या जाणून घेऊन सर्वात प्रथम या ठिकाणी कंपाऊंड वॉल घेऊन वातावरण चांगल्या प्रकारे प्रसन्न कसं राहील ही तयारी केली व कंपाऊंड चांगले केले. तसेच डॉक्टर लोकांना क्वार्टर राहण्याकरिता आहे म्हणून त्या ठिकाणी माझ्या कारकिर्दीमध्ये चार क्वार्टर मान्यता करून क्वार्टर बांधण्याचं काम सुरू आहे. आणि ह्या सर्व जर सोयी ग्रामीण भागातल्या लोकांना मिळाल्या तर निश्चितच शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकतात ते शाळेचा विद्यार्थी हा देशाचं भवितव्य घडू शकते. आणि त्या जिल्हा परिषद शाळेमध्येच जर विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण भेटलं तर निश्चितच देशाचं भवितव्य भविष्य उजळं राहिल्याशिवाय राहणार नाही. हा उद्देश समोर ठेवून मी जिल्हा परिषदला गेल्या माझ्या दोन अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी एवढं काम केले.
आजपर्यंत आपण जे सदस्य आहात जिल्हा परिषदचे, कोणत्या कोणत्या शाळेच्यासाठी हे दिला वर्ग खोल्या?
घुसरवाडी, खोबरखेड, आपोती, आपातापा, लाखोंडा, या गावामध्ये शाळा नसल्यामुळे त्या ठिकाणी सर्वात प्रथम शाळेच्या रूम कशा मिळतील यासाठी प्रयत्न केले आणि चार गावामध्ये मंजूर शाळेला आणि लाखोंडी शाळा अजूनही पुढील महिन्या दोन चार महिन्यामध्ये त्या शाळेचं काम सुरू होणार आहे.
या आपल्या जिल्हा परिषद शाळेचे जे शिक्षक आहेत, मुख्याध्यापक मॅडम ह्यात आहे आपल्या, त्या कुलट मॅडम व कोलटेकर सरांचं असं म्हणणं आहे की बा आम्हाला वॉल कंपाऊंड द्या मिळालं तर बरं होईल, मिळेल का?
हां, बोला. वॉल कंपाऊंडसाठी मी त्यांना वारंवार दिलं, नरेगामधून वॉल कंपाऊंडचं काम एका दीड ते दोन महिन्यामध्ये या ठिकाणी पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करून निश्चितच ठराव घेऊन डिसेंबर झाल्याबरोबर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा पंधरा तारखेपर्यंत या वॉल कंपाऊंडचं काम सुरू करण्यास मी तयार आहे. पंधरा जानेवारी होऊन जाते.
धन्यवाद धन्यवाद सरजी, एम सी न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल आभारी आहोत.